नाव काय शेतकऱ्याचं?
मयूर अशोक पाटील.
मयूर अशोक पाटील. शिवार कुठलं आलं हे?
म्हसावद.
त्या पद्धतीने.
हे काय करणार की आता हा मी पिलबागसाठी एक पिल ठेवला आहे, याला काहीच हात लावणार नाही.
बरं, हां. हं, हं,
इकडचे 3-6 जे पिल निघतील त्याच्यातनं खोड काढणार आणि एक खोड काढला का त्याला म्हणजे लॅबमध्ये जातो तो आणि त्याचे DNA मधनं काढला जातो आणि रोप बनवतात तिथून.
हं. बरं, हां. बरं.
आणि मिनिमम एक खोडपासनं 500 रोपं बनतात आणि मॅक्झिमम 1000 रोपं बनतात एक खोडपासून.
एक खोडपासून?
असं त्यांनी निवड केलेली आहे आपला.
व्हरायटी कुठली सांगितली सर?
आंबेमोर, अजित आंबेमोर.
काय व्हरायटीचं विशेष काय काय वैशिष्ट्य?
निवड कुठ?
वैशिष्ट्य ही अर्ली व्हरायटी आहे आणि तर 5.5 महिन्यात निसवाड होते.
हम्म. अच्छा.
म्हणजे 6 महिन्यात 100% होऊन जाईल.
6 महिन्यात, 6-6.5 महिन्यात पूर्ण होऊन जाते.
ज्यांची लेट होते ते.
7 महिने. मग तुम्ही कोणत्या नर्सरीमधून आणले ते?
हे अजित कंपनीचे नर्सरी.
अजित कंपनीचे.
हो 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 हां, इस्लामपूरहून आले ते.
ते इथं आहे इस्लामपूरला. ते कोण बघतं ते?
त्यांचंच आहे सगळं मॅनपॉवर तिथूनच कंपनी आहे.
का आमचे दिलीप पाटील बघता म्हसावद आपण?
नाही, दिलीप पाटील नाही बघत, फक्त ते डीलर आहे, पण मोठे डीलर आहे ते.
काय नाही ना, डीलर आहे का?
हे बाकीच्यांचे ते पण होऊ शकतात ना, मग तुम्ही एकच घेतलं याच्यात, बाकीचे तीन काय घेऊ शकत नाही मग?
म्हणजे नाही सर, ते तसं नाही आहे. एक व्हिडिओ मागच्या वेळेसचा व्हिडिओ माझा तो तिकडे अजून एक प्लॉट होता त्यांचं आहे ना, टेक्निकल माणसं राहतात त्यांचं, एवढी म्हणजे काम एवढं परफेक्ट असतं की डायरेक्ट गोड म्हणजे घड बघूनच सांगून देतात की हा अजितचा खोड आहे का काय.
मग कसं आहे? हं, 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 हं.
असं आहे का?
हां,
हो का?
नाही, आणि मदर प्लांट म्हणून हा प्लॉट निवडायचं रिझन काय असं?
मी व्हिडिओ दाखव.
इतर आता भरपूर केळी लागवड केली जाते.
हा आता म्हणजे बघायला जर गेले तर करपा नाही आहे, प्लस बुंदा चांगला आहे, म्हणून त्यासाठी एक बेस्ट वे येतो.
हां. हं,
आता निसवाड कशी होते त्यावरती एक डिपेंड राहील. आता एक 3 टप्पे असतात त्याचे. जे साहेब लोक येतात ना, असं चेकिंग करायला येतात.
हं,
चेकिंग करून पहिले आता बघितलं आहे त्यांनी, करपा नाही आहे.
हं, हं, हं,
दुसरा जो टप्पा राहील त्यांचा, आता फिरणार ते आणि तर बुंदा बघणार आणि निसवाड बघणार.
हं, हं,
आता बुंद्यामध्ये सिलेक्शन झालं आहे आणि तर करप्यामध्ये नाही करपा, असं करून त्याच्यामध्ये निरोगी प्लॉट आहे भाऊ.
हं.
तर त्याला मदर कल्चरमधनं काढणार तर चांगला येणार त्यांना, त्यांच्यासाठी असं असतं.
अच्छा. तर त्यांनी किती रुपयाप्रमाणे ते एक
एक कंदाचे 6 रुपये देतात ते.
असे किती निघतात?
तीन घेऊन जातील एका झाडापासून.
हां, मागच्या वेळेस 10,000 रुपये.
तीन घेऊन जातील साहेब, एक नाही घेऊन.
एकच घेऊन जातो तुम्ही?
एक सोडणार आहे. नाही सोडणार आहे.
नाही नाही नाही, मी आता समजा मी पिलबाग आता
एक घेऊन जाणार.
हां
सर हे वाढत जातात.
हं,
हां हां.
आता तुम्हाला हे दिसतात आहे ना, आता हे 5 महिन्याचं झालेलं आहे,
हं.
हं.
बरोबर.
अजून त्याचं वाढायचं बाकी.
हं, हं.
आता तर हे कापले जाणार, आता थोड्या दिवसांना इथून निघेल, इथून निघेल, तर ते काय होणार, मोठा मोठा गाठसारखं होत जातं, तो
बरोबर. हं, हं. बरोबर.
हम्म.
खोडच होत जातो तो.
हम्म.
मग ते काय करणार, मी आता जर मला ठेवायचं, आता इकडे माझी नळी आहे ना, तर मी काय करणार, याला पील ठेवणार, याला पील ठेवणार पिलबागसाठी.
पिलबागसाठी. हां.
हा पील काढणार आणि इकडनं जे खोड राहणार हे इकडचे ते काढून घेऊन जाणार असं.
हम्म. हम्म. हां, बघा तीन चार जेवढे असतील ना तेवढे काढून घेऊन जाणार.
तीन तीन घेऊन जाणार म्हणजे एक ठेवून.
नाही, तीन नाही, एका झाडापासनं 4 पण निघतात,
हां,
हम्म हम्म.
5 पण निघतात, 6 पण निघतात, जसं रिक्वायर.
म्हणजे कट करून घेऊन जाणार का डायरेक्ट?
नाही नाही, त्यांचे मॅन पॉवर असतात, तिकडचे टेक्निकल माणसं असतात, ते का साचा असतो त्यांच्याकडे, त्या हां डायरेक्ट मारतो, खोल जाईल ते.
मॅन पॉवर असेल तर डायरेक्ट. हां हां, तर डायरेक्ट असं करून म्हणजे खोल जाईल ना ते. हां, बरोबर बरोबर.
नाही म्हणजे घडावरून कसं काय वेळ ओळखतात की हे अजितचा आहे की हा दुसरा आहे बुवा असं?
आणि नंतर मग ते त्यांचं म्हणजे त्यांचं लक्षात, ते टेक्निकल माणसं आहे. आता ते मी दाखवतो व्हिडिओ तुम्हाला.
अच्छा अच्छा. हम्म हम्म.
आणि साधारण किती खोड घेऊन म्हणजे मदर प्लांट घेऊन जातात ते?
मागच्या वेळेस आपलं 10,000 घेऊन गेलेले, 10,000, 6 रुपये, 6,
10,000. 10,000 गुणिले 6 रुपये.
हम्म.
60,000 रुपये
60,000 रुपये.
60,000 रुपये.
60,000 म्हणजे साधारण.
फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटलं ते. म्हणजे आपण तर आपली जी मेहनत होती ती तर केली
हम्म हम्म.
हम्म.
आणि एक सिलेक्शन झालं म्हणून त्यासाठी मग आपल्याला रोपांचं
मग तुम्ही ते BI technology पण वापर करतात का?
BI नाही केलं मागच्या वेळेस. माझं पहिलं वर्ष होतं मागचं जे गेलं ना केळीचं पहिलं वर्ष होतं माझं, म्हणून त्यासाठी.
अच्छा. हम्म हम्म हम्म. मग आता त्याच्यात मला असं म्हणायचं आहे, आपण जे त्याचा जो रास असते म्हणजे घड किती किलोचा असतं मग त्याचा?
आता आपला जो तिकडे निघालेला तो 30 किलोपर्यंत निघालेला आहे, 30 किलो 32.
हम्म. 30 किलोपर्यंत. मग BI वापरून बी जर 30 किलो निघत असेल आणि याच्यामध्ये तुम्ही
नाही तर मी BI नाही केलं.
एक सांगतो मी तुम्हाला, BI न वापरता बी 30 किलो निघतोय आणि BI वापरून बी 30 किलो निघतोय, मग फायदा काय शेतकऱ्यांचा?
हां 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 हो हो.
उलट तोट्यामध्ये जातोय ना तो.
नाही नाही नाही, BIचा प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा तो मध्ये असतो कमळ, त्याला BI होऊन जातं, BI इंजेक्शन होऊन जातं आणि बाहेर निघतात तेव्हा ते लागत नाही.
हम्म. हो. हो ना, हो ना.
तर मग मी प्रिव्हेंटिव्ह काय केलं की खालूनच मच्छर जे आपल्या जमिनीमध्ये आता हे मच्छर आहे पडलेले, आता हाय आपल्याला चावतात वगैरे, तर दर 8व्या दिवशी एक पेट्रोल पंपनी स्प्रे करून टाकायचा.
हम्म. हो. हम्म.
फॉगसारखं होतो ना, एक गन आहे, गनसारखा फॉगसारखं होत जातो तो.
हां. अच्छा.
आणि फॉगिंगनी आणि मच्छरची व्हॅल्यू इथपर्यंत असते आणि नंतर मग मोठे झाले का मग वरती जातात अंडे, तर खाली द्यायला येतात ते, जमिनीवरती द्यायला येतात अंडे, इथं जी ही घाण असते ना त्यावरती.
हम्म. हम्म. हो. हम्म.
तर आपण फक्त फॉग करायचा वरतून वरतूनच, आणि तर
हम्म.
कुठलं औषध घेता?
इमिडा वगैरे घ्यायचं.
नाही मग हे डायरेक्ट घाण नाही साफ करतात का तुम्हाला?
कोणती घाण
ही जे वेस्टेज आहे ते.
म्हणजे याला बायोमास करायचे ना त्यांना,
या कल्चर होऊन जातं त्यासाठी.
पण ते त्याच्यामुळे करपा पण वाढतो ना मग त्याच्यामुळे.
कल्चर होऊन जातं ना सर. हे पण महत्वाचे आहे.
नाही ना सर, करपाचा त्याचा नाही काय
हो.
नाही, त्याचे जे कृषी राहते ना ते
स्पोर येते.
हम्म.
हां हां
ते राहतं, ते रेसिड्यू त्याचे राहूनच जातात शेवटी.
याच्यावर जगतात ना ते करपा शेवटी, जे फुलकिडे जे प्रसार करतात ते तुमच्या याच्यावरूनच घेणार ना ते सगळं ते.
हां हां. नाही पण अजूनपर्यंत तर फवारणी घेत
ते फवारणी घेत राहता ना मग त्याच्यावर,
हम्म.
राहतो तर.
त्याच्यामुळे ते कंट्रोलमध्ये राहतं.
पण हे पण गरजेचेच आहे शेतकऱ्यांच्या असं म्हणणं आहे.
आणि 4 हे पण गरजेचे आहे, म्हणजे कारण की कल्चर होऊन जातात ते, म्हणून त्यासाठी.
हे पण गरजेचं आहे.
आणि आपण जे अन्नद्रव्य टाकलेलं आहे, युरिया असो, पोटॅश असो का फॉस्फरस असो, तर ते तिथंच गेलेलं आहे परत, त्यांनीच ते पिलनीच खाल्लेलं आहे आणि आपण पिल ते काटून तिकडे टाकतो.
हम्म. हो.
आणि 2 चासं सोडलेले आहे आणि तिसऱ्या चासामध्ये टाकलेलं आहे.
हम्म हम्म.
7 फुटावर आहे, 7 बाय 5 आहे का?
हां, 7 बाय 5.
7 बाय 5.
मग ट्रॅक्टरचा स्प्रे चाललेला आहे तुमचा. ब्लोअर, लहान ब्लोअर वापरलेला आहे, लहान ट्रॅक्टरच्या स्प्रे.
हो, लहान ट्रॅक्टर.
स्प्रे लहान ट्रॅक्टरने ब्लोअर वापरला साहेब.
ही म्हसावद शिवार आहे.
म्हसावद आहे का?
हां, शिवार म्हसावद.
हे मसाले साहेब, फोटो काढून टाका तुम्ही तो तुमचे काय आहे व्हॉट्सॲपचे.
हे बघा, ते टेक्निकल माणसं आहे, त्यांचे आलेलं मागचं.